राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानंतर राज्यात काँग्रेसने काँग्रेस सचिव डॉक्टर उल्हास पाटील यांचं निलंबन केल्यानंतर उल्हास पाटील भाजपच्या वाटेवर असून बुधवारी ते भाजपात मुंबई येथे प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तशीच काहीशी परिस्थिती आता छत्रपती संभाजीनगरात देखील आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरात मिरवणुकीत पूजा करताना दिसून आलेत. तसेच ते तेथे कार्यकर्त्यांसोबत रमलेले दिसतेत. यावरून आता चंद्रकांत खैरे देखील भाजपच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न निर्माण होतोय. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानंतर राज्यात काँग्रेसने काँग्रेस सचिव डॉक्टर उल्हास पाटील यांचं निलंबन केल्यानंतर उल्हास पाटील भाजपच्या वाटेवर असून बुधवारी ते भाजपात मुंबई येथे प्रवेश करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तशीच काहीशी परिस्थिती आता छत्रपती संभाजीनगरात देखील आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे हे संभाजीनगरात मिरवणुकीत पूजा करताना दिसून आलेत. तसेच ते तेथे कार्यकर्त्यांसोबत रमलेले दिसतेत. यावरून आता चंद्रकांत खैरे देखील भाजपच्या वाटेवर आहेत का, असा प्रश्न निर्माण होतोय.